लाल भडक मालकडे कोळा गट आहे बघा, जाळण दूर संघ आहे. कसं वाटतंय आता हे आज? बरं, कुठं अर्ज भरला, कसा भरला जरा सांगा की.
कोळा गटातून भरला.
नाव सांगा की.
केरप्पा महादेव पांढरे.
कसा आहे हा पाठिंबा?
पाठिंबा सर्वसामान्य माणसाचा मला फुल पाठिंबा आहे आणि मी खरं तर बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य जनतेचा मला पाठिंबा असल्यामुळं मला साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे.
बेस्ट. काय वाटतंय तुम्हाला, येणार काय लाल भडक मालकडे? काय वाटतंय?
लाल भडकच होणार आहे, लाल भडक. माननीय बाबासाहेब देशमुख खऱ्या अर्थानं त्यांनी माझ्यावरती ही उमेदवारी देऊन भली मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि त्या जबाबदारीत मी त्यांना कुठेही त्यांच्या पक्षाला किंवा त्यांच्या कुठल्याही गोष्टीला अडचण येईल असं मी कवाही सर्वसामान्य माणसाला त्रास होईल असं कवाही वागणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये माझं विजन जे असेल की सर्व तरुणांचं काय तरुण आहेत आणि जी शेती आमच्या भागामध्ये तसा डाळिंब व्यवसाय मोठ्या बा ह्याच्यामध्ये चालू आहे आता सध्या आणि डाळिंबसाठी जी नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याचा माझा मानस आहे.
पण त्या ठिकाणी बघितलं तर तुम्ही त्या कोळा नगरीमध्ये असेल, कोळा गटामध्ये असेल, खरं तर एक युवकामध्ये क्रेज तुमच्याबद्दल निर्माण झालेले, काय कारण आहे त्याचं?
काय कारण मी सांगू शकत नाही. खरं तर मला आज एवढं माझ्यावरती प्रेम करतात लोक की मला ते हे होईना झालंय, म्हणजे सण होईना झालंय. खरं सांग, भावनिक म्हणजे तुम्ही सांगा, तर तुम्ही बघताय सगळं, कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे तुम्ही भावनिक सुद्धा झाला इथं. बरोबर बरोबर.
भाऊ, विषय असा आहे की एकतर ग्रामीण भाग आहे आपला खूप, एवढ्या सर्वसामान्य कुटुंबातले तुम्ही उमेदवार आहात, एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, कारण कोळा हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिला आहे, आबासाहेबांचे मोठे विचार तिथं रुजलेत. तुमची भावना नेमकी काय, कारण इतकं प्रेम मिळतंय तुम्हाला, पक्ष एवढा मोठा आहे, जबाबदारी एवढी मोठी मिळालेली आहे तुम्हाला.
माझी भावना असं आहे भावना अशी आहे की सर्वसामान्य माणसाला तळागाळातल्या जी आज पिचल्याला गंजल्याला जी एकदम गरीब कुटुंबातला जरी असेल तर त्याला माझं मानस असतो, त्याला आधार कशा पद्धतीनं आपल्याकडून मिळेल.
हम्म हम्म हम्म
आणि युवकासनी मला व्यव मी व्यावसायिक आहे, तर युवकासनी सुद्धा मला व्यवसायामध्ये आणायचं,
हम्म हम्म अच्छा, म्हणजे त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, स्वतः पायावर उभा राहिले पाहिजे.
काम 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 मिळालं पाहिजे.
पण भाऊ, मुद्दा असा आहे की तुम्ही एकतर सर्वसामान्य घरातले आहेत, बाकीचे पक्ष जे असतात प्रस्थापित घराणेशाही चालत राहते सातत्यानं, बलाढ्य पैसेवाले माणसं पाहिजेत, त्याला परंपरा पाहिजे वगैरे, पण तुम्ही इतकं तळागाळातले कार्यकर्ते आहात, तुम्हाला पक्षानं उमेदवारी दिलेली आहे, तुम्हाला सुरुवातीचे जे दिवस होते आपले, तुम्ही हलकीच्या परिस्थितीमध्ये होता, ते आठवल्यावर आता काय वाटतं तुम्हाला?
मला अश्रू अनावर होतात खरं सांगायला गेलं.
नाही भाऊ ऐका, तुमच्यावर इतकं प्रेम आहे, तुम्ही बोलायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे.
ज्या परिस्थितीत आलाय तुम्ही
काय आहे सर, सर्वसामान्य माणसाच्या अनेक अडचणी असतात की जवळच असते पण ते सुटत नसतात, काय प्रश्न असतात, मग तिथे मी जाऊन ते प्रत्येक माणसाला मदत करण्याची माझी पहिल्यापासून भावना आहे. आणि इथून पुढं तर अजून माझ्यावर जबाबदारी पडल्यामुळं सर्व जबाबदारीला मी स्वीकारेन.
नाही, पण तुम्ही आज बघितलं तर तुम्ही ही उमेदवारी मिळणं ही तर तुमच्यासाठी गोष्ट चांगलीच आहे, परंतु खरं तर जी पोटाचं खळगा आपण म्हणतो ही भरण्यासाठी सुद्धा तुम्ही खरं तर गाव सोडलं होतं आणि ही एवढी मोठी जबाबदारी आज पक्षानं तुमच्यावर दिली आहे, ह्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
याबद्दल आता जबाबदारी दिली, जबाबदारी तर पार पाडावंच लागेल.
हां
कुणाला ज्या ज्या काय गोष्टी आहेत, आता आमच्या भागामध्ये पाणी चांगलं झालेलं आहे, साहेबांच्या
हां हां बर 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 हां बोला बोला असू द्या.
हम्म बरं, हां बोला, ठीक आहे, पुढं बोला.
हां
बर बर हम्म
पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. भाई आबासाहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या बांधावर पाणी पोचलेलं आहे.
हम्म
आता येणाऱ्या काळामध्ये ज्या काही गोष्टी असतील ती नवीन तंत्रज्ञान विकसित करून युवकांनी मला चांगल्या पद्धतीचं कशा पद्धतीचं त्यांच्या कुटुंब सक्षम होईल ही माझे विचार आहेत इथून पुढं.
हम्म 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 बरं, शेवटचा प्रश्न घेऊया भाऊ. इतकं मोठं आव्हान आहे पुढं कोळा गटामध्ये, आणि इतर कारण तुमच्याच पक्षातली बाकीची गेलेली सगळी मंडळ आहेत, पण त्या अर्थानं पैसेवाला पक्ष आहे, बाकीच्या सगळ्या यंत्रणा वापरल्या जातील, दबाव वापरले जातील, सगळ्या पद्धतीचा वापर होऊ शकतो, कारण महाराष्ट्रातलं अगोदरचा इतिहास आहे त्या पद्धतीनं. तुमची रणनीती कशी असणार आहे आणि गुलाल नेमका कुणाचा राहील?
माझ्या माझ्या संगट सर्वसामान्य जनता आहे आणि जी जी सर्वसामान्य जनता ज्याच्या संगट असते त्याला कुणी हरवू शकत नाही असं मला वाटतं.
बर हम्म जन्म तुमच्या बाजूने आहे,
जनमत माझ्या शंभर टक्के बाजूने, शंभर टक्के गुलाल आमचा असणार.
गुलाल तुमचा असणार आहे. थांबा थांबा असं.
बघू शकता आता हे कोळा गट गँग आहे. हे काका, नाव सांगा जरा तुमचं मला.
जगू पाटील जुनूने.
हे आपल्या ज्या कोळा गटात ना किरण पंढरे उभं राहिले, कसं वाटतंय तुम्हाला जरा सांगा मला.
एक नंबर किरण पांढरे, एक नंबर.
एक नंबर म्हणजे कसा असा प्रतिसाद कसा काय त्यांचा?
अहो, प्रतिसाद मध्ये शंभर टक्के कामच होणार ते.
बेस्ट. बरं, अजून का सांगा जरा.
आणि पंचायत समितीला अमृत पाटील असे तिन्ही उमेदवार कोळा गटात शेकापचा बालेकिल्ला पहिल्यापासून गड जे राखला आहे आमदार साहेबापासून, आज हे कायम राहणार.
बर बर तुम्हाला कसं वाटतंय?
शंभर टक्के होणारच आहे काम.
याच जागेला जर आपला आबा नव आपला आबासाहेब असतं तर
अहो, गुलाल आपलाच आहे. आबासाहेब आबासाहेब असे तर प्रश्नच नाही, मग काय सोडूनच द्या.
मग आता काय, मग आता जसं नवीन पिढी आल्या, आबासाहेब नव नव आबासाहेबांचं कसं होतं पहिलं, आता आता बाबासाहेबांचं कसं आहे जरा सांगा की आम्हाला त्याचा.
नव्याने आबासाहेबाच्या पावलावर पावलं ठेवलंय बाबासाहेबांनी, आणि बाबासाहेबाच्या पाठीमागे तरुण पिढी एक नंबर मध्ये सगळ्यांच्या पाठीमागे आणि किरण भाऊच्या पाठीमागे सगळे टोटली जीवाभावानं प्रयत्न करतील.
हा हा मग गुलाल उधळाय म्हणता म्हणा की.
शंभर टक्के गुलाल आपलाच आहे तिन्ही सीटांचा, कोळा जिल्हा परिषद गटाचा
बेस्ट. नाद करते काय माहिती मग होय. बरं बोला काका, कसं कसं काय म्हणतोय आडवी टोपी?
गुलाल आपलाच आहे.
हा
हा, बोला बोला.
हां, अंकुशदा मधने.
काका, नाव सांगा जरा. मधने. बर, तुम्ही कसं वाटतंय आता हे आपलं तू उभा राहिले तर काय जरा कसं
वातावरण एकदम चांगलं आहे, शंभर टक्के गुलाल आपलाच आहे.
हाय?
होय,
मग आता कपाळाला गोला लावला म्हणल्या वाघानं, मग काय गोला आता शेवटपत्र गोला आता काय निघतच नाही कपाळाला.
निघतच नाही, कायम लावतो आम्ही.
कसं वाटतं जरा ह्या गड्याबद्दल? जरा उभा राहिला गडी आता उभा केला, साहेबांना तिकीट दिले काय झालंय, फायनल झाले, कसं आहे गडी, कसा आहे चांगला कसा काय जरा सांगा वातावरण हाय.
एकदम चांगलं वातावरण आहे. होय, एक नंबर गडी आहे. होय, एकदम ग- चांगल्या मतान निवडून येणार गडी.
तुम्हाला कसं वाटतंय? हे नाद करते माझं करा ना बेस्ट. सगळे मला तर वाटतं हे सगळं पूर्ण कोळा गट खुश आहे, म्हणजे गडी आता गुलाल लावणं जाणार असं आता मला वाटतं. आताच गडी गुलाबाला लिहितो काय असं वाटतं बघा. सगळ्यांचा चेहरा खुश आहे बघा.
जिल्हा परिषद गटातून किरण भाऊ पांढरे यांचं आता आजपर्यंत जी तिने गावात जी केले कार्यक्रम हे ते सगळं सक्सेसफुल झालेलं आहे.
हा हा बर.
आणि आता हे तर ते आहेत का नाही, ही शंभर टक्के सक्सेसफुल होणार आहे.
हा नव साहेबांनी साहेबांनी तिकीट दिले म्हणजे काय योग्य म्हणून गडी तिकीट दिला का कसं
ह्याच्यापेक्षा योग्य म्हणून दिलेली आहे आणि तो सक्सेसफुल बी होणार, ही शंभर टक्के सात तारखेला कळणार.
होणार? बेस्ट, हेच पाहिजे आपलं. नाव सांगितलं मला तुमचं.
हरिभाऊ बजरंग आलदर कोळा.
बेस्ट. हे ते पुढं वाजायला आलं, मग गुलाल विचाराय म्हणा की.
हा, गुलाल तयार आहे आपल्याकडे.
तयार आहे. अरे वाघा मांडला बाई बोला. हाय ते.
हो बाहेर निघा बघू तुम्ही तरुण तरुण मंडळी.
बर, आज कसं वाटतंय जरा सांगा दोन शब्द.
आज या ठिकाणी देवाच्या पुढं आता काय सांगू तुम्हाला.
नाही तर सांग, देवा पुढे खरं सांगितलं सगळं चांगलं असतं असं कोण मी सांग.
आज उमेदवारी अर्ज भरलाय आणि आज सांगोला नगरीचं आराध्य दैवत माता अंबाबाई यांचं दर्शनासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे. नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी एवढंच मी प्रार्थना करेन की सर्वसामान्य जनतेला सुखी ठेव, जी जनता कौल देईल ते आम्हाला मान्य असेल.
मान्य आहे, बेस्ट, धन्यवाद. नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारगेकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.